नमस्कार बच्चे मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक खूपच मजेदार गोष्ट, कोल्हा आणि आंबट द्राक्षे. <laughs> चला तर मग गोष्टीच्या दुनियेत जाऊया. एका सुंदर दुपारी एक चतुर कोल्हा जंगलात फिरत होता. तो खूप उपाशी होता आणि काहीतरी खाण्याच्या शोधात होता. आपल्याला काही खायला मिळेल असा विचार करत भटकत भटकत तो एका द्राक्षाच्या मळ्यात आला. अचानक त्याच्या नजरेस पडली खूप सारे द्राक्षांचे घड, जांभळी, रसाळ, चमकदार द्राक्षे. त्याच्या तोंडाला पाणी सुटलं.
अरे वा, हाच तर मला पाहिजे होता. चला, ही द्राक्षे खाऊया.
फॉक्सीने त्या द्राक्षांपर्यंत पोचण्यासाठी उड्या मारायला सुरुवात केली. अरे बापरे! पण काय, द्राक्षांचे घड होती खूप उंच. फॉक्सीने खूप प्रयत्न केले, पण त्याला द्राक्षांपर्यंत पोहोचता आलं नाही. शेवटी तो निराश झाला. त्याने पुन्हा एकदा द्राक्षांकडे पाहिले आणि म्हणाला,
ही द्राक्षे तर आंबटच असणार. मी का उगाच त्रास करून घेऊ?
असे म्हणून आपल्या मनातील निराशा लपवत फॉक्सी तिथून निघून गेला. बच्चे मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळते की आपल्याला जे मिळत नाही त्याला वाईट म्हणू नये. प्रयत्न करत राहा आणि हार मानू नका. आणखी मजेदार गोष्टींसाठी पुन्हा भेटूया.